तर मित्रांनो, आज चिंचाळे ते भव्य असं चिंचाळे केसरी मैदान पार पडतंय आणि त्यात खऱ्या अर्थानं एक सुपरहिट जोडी पळाली आणि पळते कंटिन्यू, ती म्हणजे घोटचा सर्जा आणि चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर आपल्यासोबत चिक्याचे मालक आहेत राजेश शेठ. पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
खऱ्या अर्थानं हा जोड कंटिन्यू पळतोय आणि गुलालात आहे. काय सांगाल ह्या जोडीबद्दल, पहिल्यांदा काय सांगाल?
ही जोडी म्हणजे पाठीमागं थोडक्यात राहुलभाई म्हणतात ना, रॉकेट आहे ते, तशी ही गाडी बहुतेक असं रॉकेट पळते असं मलाही वाटायला लागले आम्हा सगळ्यांना आता.
हां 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 कारण ही जोडी एक म्हणजे कंटिन्यू चांगली पळणारी जोडी दिसते आणि चिक्या आणि सर्जा म्हणजे जोटात पळते एकदम अशी. काय सांगाल या जोडीचं विशेष, तुम्ही काय सांगाल या?
ह्या जोडीचं वैशिष्ट्यामध्ये काय झालं, पब्लिकचा बैल थांबायची क्या आणि घोटचं स्पीड खूप आहे मोठं, मग गाडी सहज निघून जाते, कडन लागली, मधनं लागली, साईडनं लागली तरी.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
शेट आता कुठंतरी चिक्या आणि गोटचा सर्जा पळणार म्हटलं की प्रेक्षक असू द्या किंवा बैलगाडी चालक मालक चाहते असू द्या, कुठंतरी एक समीकरण झालं की ही जोडी पळणार म्हटलं की गुलाल हा फिक्स. आणि आतापर्यंत एकदाही गाडीनं मार खाल्ला, जेव्हा जेव्हा पळाली एक नंबर केलाय. काय सांगाल? आणि चिक्या आता आपला आजारातून उठून पुन्हा एकदा पुनरागमन करतो.
चिक्याचं म्हणजे पाठीमाग ज्यावेळेस आपण एक नंबर केलता त्या 24 तारखेच्या मैदानाला, बैलाच्या पायाला थोडं कापलं होतं. आपण बैल थांबवलं होतं 15-20 दिवस पळण्यासाठी आणि आम्हाला थोडं मैदान भेटत नव्हतं. ही गाडी आम्हाला पळवायची रिपीट, पण व्हायचं काय की मैदानामध्ये मोहरत दगड किंवा काय गोष्टी असल्यामुळं आम्हाला ते मैदान सापडत नव्हतं.
बर.
आणि ताईंचं योगाने काय झालं, त्यांना बंदी उठल्यानंतर ताईंचा फोन आला, आपण मैदान भरवतोय तर बैल यावा लागतोय आपल्याला. तर ताईंना म्हणलं बिंदास तुम्ही मैदान पकडा म्हणलं, गाडी येते. आणि ह्या गाडीचं सांगायचं म्हणजे काय राहते, गाडी डावी उजवी पळते राहते. कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेस एकांत सिद्धता असते तर तेवढी सिद्धता करताना त्या बैलामध्ये तेवढा ॲप्स लागतात आणि ते ॲप्स दोन्ही बैलामध्ये आहेत.
शेट कुठंतरी चिक्याचं आणि राहणीमान असेल किंवा त्याचं सगळं असं तुम्ही अतिशय जबरदस्त नियोजन असतं. आणि आता कुठंतरी ज्यावेळेस त्याच्या दुखापत वगैरे झाले होते तर त्यावेळेस क्षण कसं होते ते?
क्षण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बरं का, आमचा अटील ड्रायव्हर अमर, त्यांचे मधु चेअरमन ते आहेत ना, हे जी टीम त्यांची फॅमिली, ह्यांनी बैलांसाठी खूप झटली लोक. डॉक्टरला बोलावणे, डॉक्टर आपल्या बैलाला काय मारतोय, कशा पद्धतीने मारतोय, बैलाला किती त्रास होतोय, बैल बाबा फेरला कुठला घालायचा, हे अटील ड्रायव्हरचं नियोजन खूप मोठं आहे. या क्षेत्रामध्ये आपण अक्षरशः बरं का चांगल्या माणसाकडे माझा बैल सांभाळायला तुम्हाला सांगतो आणि चांगलं नियोजन आहे.
हम्म, हम्म.
अमर जाधव पोरगा नियोजन करतो, खूप छान आहे. तुम्हाला सांगतो, ही जी जोडी आहे ना, म्हणजे एक जोडगोळी म्हणते ती, आणि तिसरा आमचा चिक्या, आणि त्यांना साथ देतोय फक्त मी, करायचं सगळं श्रेय त्यांनाच आहे सगळं.
तर शेट कुठंतरी चिक्याचा ज्यावेळेस पडता काळ चालू होता त्यावेळेस पण नियोजनामध्ये कुठंतरी फरक पडत होता किंवा पहिरे तशी मिळत नव्हते, त्यावेळेस तुम्ही पण म्हणायचं की चिक्या पळत होता त्यावेळेस पण पळत होता, पण पहिरे वगैरे भेटायचं नाही. तर आटील ड्रायव्हरकडे नियोजन केलं, त्यांनी नियोजन केलं. तुम्ही मध्ये पण म्हटलं की त्याच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागलं, त्याचा खुराक तुम्ही बदलला, ते सगळं कुठंतरी सार्थक झालं म्हणावं लागेल. आता कंटिन्यू चिक्या गोलाला ते
100% थोडी प्रेस नोट मी काढणार आहे बैलाविषयी. एका वर्षामध्ये बैलाने अहवाल काय आहे, कुठल्या मैदानाला किती केलेलं आहे, म्हणजे लक्षात येणार आहे.
हां.
नेक्स्ट मैदानाला मी स्वतःच बरं का बैलाचे 18 एक नंबर आहेत,
बर.
बर, हां.
6 बैलाचे 2 नंबर आहेत आणि टोटल 36 वेळेस बैल वर्षातून तो गुलात राहिला आणि 4 बिनजोडचा तो विन आहे.
बरोबर.
तर सगळं शेड्यूलच माझ्याकडे आहे, ते प्रिंटच प्रत्येकाला मी देणार आहे की बैलाने मला ही मोठी इज्जत कमवून दिली आणि हा बैल खूप ठाम पळणारा बैल आहे.
आणि शेठ, विशेष म्हणजे तुम्ही असे बैलगाडी मालक आहात की चिक्याचं तुम्ही व्यवस्थित म्हणजे परफेक्ट तुम्ही अनालिसिस करता त्याचं, म्हणजे कुठे काय जर तुम्ही कमी पडत असेल म्हणजे सगळं तुम्ही त्याला त्याचं तुम्हाला परफेक्ट नियोजन माहीत असतं चिक्याचं.
बैलाचं काय राहतं बरं का, आता आम्ही थोडंसं नवीनच या क्षेत्रातले तसं बरं का, पण ड्रायव्हरनं किंवा आमच्या लक्षात आलं 2 महिन्यामध्ये की कुठल्या मैदानाला कोणता बैल घालायचा आपल्याला आणि कुठं आपला बैल पळू शकतो, विनाकारण कोणत्या मैदानाला जायचं, कुठनंही गाडी पळवायची, कशी चुकीची मांडायची गाडी, तर अशा गाड्या राहत नाहीत.
हां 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 हम्म. हां हां बरोबर
माझ्या जोडीला जी टीम आहे आत्ता खूप चांगली आणि सगळ्यात महत्त्वाचं गोटकरांचं बबलू चाचा ही ज्यांचं नियोजन चांगलं असतं, हे ड्रायव्हर अटील ड्रायव्हर आणि बबलू चाच्याचं ही जोडगोळी खूप छान चाललेली आहे.
बरोबर.
म्हणजे गाडी झोपताना सुद्धा कशी झोपायची, आमचं हे दोघांचं दोघांचं नियोजन करूनच आम्ही गाडी झोपतो.
हम्म, हम्म. हां हां.
हां हां. शेट, कुठंतरी ड्रायव्हर आता बबलू चाचा असतील, अटील ड्रायव्हर असतील, हे नामांकित आणि अनुभवी ड्रायव्हर आहेत.
आणि
म्हणजे गाडी बाबा गट असू द्या किंवा सीमे असू द्या, एकदा गटाला पळाले तर त्यांच्या लक्षात येतं की बाबा कुठं काना मात्रा होतोय किंवा कोणावर गाडी बांधली पाहिजे, दिल्ली सोडली पाहिजे. हे कुठं त्यांचा अनुभवाचा दोघांचा फायदा होतो.
हेच महत्त्वाचं आहे ना. आता आज अटील ड्रायव्हरचं नाव खूप मोठं आहे, तसंच बबलू चाच्याचं नाव तितकंच मोठं आहे, बरोबर. हे दोन्ही हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत आणि जुने जाणते, त्यांचे वय 40 वर्षे आणि ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी 20 वर्ष काढलेत.
बरोबर.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला सांगतो माझंही म्हणजे काय राहतं ऑब्झर्वेशन बाहेर राहतं आमचं. त्यानंतर आमच्या लक्षात आलं बाबा गाडी आपल्याला गटाला कशी पळाली आणि सीमेला कशी झोपायची गाडी, आता फायनलला कशी झोपायची, हे अनलायझिंग चांगलं होतं आणि बैलही आम्हाला सपोर्ट करतात पूर्ण
हम्म, हम्म. नक्की.
आता शेट, कुठंतरी या bailgada क्षेत्रामध्ये दोन्ही खाली पब्लिकनं पाहणारा बैल म्हटलं की त्याला जास्त डिमांड आहे आणि तो नंदी तुमच्याकडे आहे आणि तो बी खिल्लार जातीला. तुम्ही प्रत्येक वेळेस सांगता की माझं खिल्लारवर लय प्रेम आहे, काय सांगाल?
आहे ना. खिल्लार म्हणजे लोकांना माहीत नाही क्षेत्रामध्ये, मी स्वतः एक 14 लाखाचा बैल घेतला खिल्लारच तिचा, तो पळाला नाही, 3 मैदान पळाला. दुसरं एक खोंड घेतलं होतं मी फक्त, म्हणजे आज पण गट पण पास नाही आहे, पण 6,51,000 रुपये माझे त्यासाठी गेलेत, पण खिल्लार तिथंच घेतलं मी खोंड नेहमी.
बरोबर.
आणि चिक्या तर सगळा मारडं बघतोय, मला त्या पैशाच ना काही इश्यू, फक्त कसं आहे मी एवढे माझं प्रेम आहे बैलासाठी, एवढा मी खर्च केलेला आहे.
आणि ही जी जोडी पळते ही गटून जोडी पळते, इथून पुढे पण ही जोडी कंटिन्यू दिसणार मैदानात.
आणि दिसणार ना काय बरं का, आम्हाला जिथं वाटते थांबाय जागा आहे बैलाला तिथं ती गाडी 100% पळणार.
हां
कारण काय आहे, गोट एक रॉकेट आहे तुम्हाला सांगतो, त्याला काय पळायचं किती कळत नाही.
बरोबर बरोबर.
मोरं बैलाला थोडं कुठले त्यांच्या किंवा आपल्या बैलाला जोड म्हणजे अपघात कुठला होणार आहे.
हम्म.
आणि चिक्याचं काय होतं, चिक्यात जेवढं साईडचा बैल पळतो तेवढा तो बैल पळतोच, मग ती गाडी थांबतच नाही ना.
बरोबर बरोबर. आणि मेन म्हणजे ही दोन्ही जो नंदी आहेत ते शांत आहेत, म्हणजे एकदम स्वभावाला शांत आहेत, म्हणजे सुट्टीला वगैरे कसे आहेत आता?
सुट्टीला बैल एकदम चांगले आहेत दोन्ही, चिक्या एकदम शांत उभा राहतो आणि सर्जाही तुम्हाला सांगतो आता शांत झाला बैल, म्हणजे या एक वर्षामध्ये बैल जर शहाणा झाला, आता इतका शहाणा उभा राहिला, आज बैल बघतो एक पाऊल मागं मोर नाही बैलाचं.
हां दोन्ही. हां हां.
म्हणजे ह्यात मी 4 मैदानात बघतोय, आता माझ्याकडे 2-3 मैदान तो बैल पळालाय, एकदम शांत बैल उभा राहिला तो.
शेट, कुठंतरी ज्या पद्धतीने जुनी बैलगाडी मालक होते की जी गाडी पळायची ती वर्षानुवर्ष गाडी पळत होती, त्या पद्धतीने आता कुठंतरी चिक्या आणि सर्जाची गाडी पण त्याच पद्धतीने आपल्याला कंटिन्यू पळताना दिसते. जोपर्यंत गुलाल चालू आहे, पळत राहते, तोपर्यंत ते पळत राहणार गाडी.
100% गाडी पळत राहणार आहे. जो पण गुलाल आम्हाला आहे.